अंगणवाडी सेविकेला मालेगावी मारहाण प्रकरण. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पाहूया बातमी सविस्तर. लाडकी बहीण योजनेची कागदपत्रे जमा करण्याची जबाबदारी महाराष्ट्र शासनाने अंगणवाडी सेविकांवर दिली आहे. लाडकी बहीण योजनेची कागदपत्रे गोळा करत असताना मालेगाव येथील खट्ट्याबाई कौतिक बोराळे, नरडाळे आदिवासी वस्ती, तालुका मालेगाव, पोस्ट कलवाडी या अंगणवाडी सेविकेवर येथील काही पुरुष आणि महिलांनी हल्ला केला. कुटुंबात 4 मुली असल्याने योजनेचा लाभ बसत नाही असे सांगितल्याने हा हल्ला करण्यात आला. शासनाच्या लाडकी बहीण योजनेने जी कागदपत्रे जमा करण्याची जबाबदारी अंगणवाडी सेविकांवर सोपवण्यात आली आहे, हेच काम मालेगाव येथील खट्ट्याबाई कौतिक बोराळे करीत होत्या. कुटुंबात 4 मुले असल्याने संबंधित लाभार्थी नियमात बसत नाही असे बोराळे यांनी सांगितले. त्यावर 1500 रुपये आपल्या कुटुंबाला मिळणार नाही म्हणून लाभार्थ्यांनी थेट अंगणवाडी सेविका बोराळे यांना रक्त निघेपर्यंत मारहाण केली. संबंधित अंगणवाडी सेविका आता मालेगावी सामान्य रुग्णालयात उपचार घेत आहे. या संदर्भात शासनाने अंगणवाडी सेविकांची सर्व जबाबदारी स्वीकारायला हवी अशी मागणी आयटेकने केली आहे. या संदर्भात अंगणवाडी सेविका लवकरच आंदोलन करणार असल्याचे राजू देसले यांनी सांगितले आहे.